मुळा नदीवरील पिंपळगाव खांड धरणही ओव्हरफ्लो झालेला आहे. त्यामुळे आता या धरणातून मुळा धरणाकडे पाणी झेपावलेलं आहे. परिणामी मुळा धरणातील पाणीसाठा देखील वाढणार आहे. भंडारदरा परिसर हिरवाईनं नटला असून कोसळणारे धबधबे आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची पावलं भंडारदरा परिसराकडे परिसराकडे वळलेली आहेत. नाशिकमधील प्रसिद्ध सोमेश्वर धबधबा आता ओसंडून वाहतोय. जोरदार पावसामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग झालेला आहे, ज्यामुळे धबधबा मोठ्या प्रमाणात वाहताना दिसतोय. पर्यटकांमध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण आहे. धबधब्याचं विहंगम दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची पावलं सोमेश्वरकडे वळू लागलेली आहेत. नाशिकमधील नांदूर मधमेश्वर धरणातून बावीस हजार क्युसेक वेगानं गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग झाला. मुसळधार पावसामुळे नांदूर मधमेश्वर धरणाची पाणी पातळी झपाट्यानं वाढलेली आहे. आतापर्यंत नांदूर नांदूर मधमेश्वर धरण अठ्ठ्याण्णव टक्के भरलेले आहे. नाशिक पालिकेची विविध जलशुद्धीकरण केंद्रांच्या कामांसाठी शनिवारी संपूर्ण शहरातील पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे रविवारी सकाळी कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. ऐन पावसाळ्यामध्ये पालिका आणि स्मार्ट सिटी कंपनी कामं करणार असल्याने शहरवासियांना पाणी टंचाईला तोंड द्यावं लागणार आहे. लासलगाव सायकलिंग असोसिएशनच्या वतीने लासलगाव ते पंढरपूर सायकल वारी काढण्यात आली. सायकलस्वारांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिर दर्शन घेऊन वारीला सुरुवात केली. यावेळेस वीस सायकलिस्ट पंढरपूरपर्यंत तीनशे पंचावन्न किलोमीटरचा प्रवास पार करणार आहे. या वारीतून झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देण्यात येणार आहे.